हे जुन्या पारंपरिक पद्धतीने केलीच्या सोपाचा इथे प्रवेशद्वार पाहायला मिळत आहे.
आता मूर्ती स्थापन होणार आहे इथे.
सकाळी
अ, आता म्हणजे नऊ वाजतानी हा भटजी आता येतील.
भटजी आले. हा.
तुझो नेम देऊन आज सगळी कामं पार पडले, तशीच जर आज सगळे बाजू.
आजचा दिवस कसा वाटला?
आजचा दिवस एकदम अ, छान असा वाटला.
मुहूर्त पण चांगला भेटला.
हा, मुहूर्त पण दत्त जयंतीचा चांगला भेटलेला आहे आणि या मुहूर्तावर आम्ही हे सर्व केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि स्वागत आहे सकाळी सकाळी. पाहू शकता नुसता धुका आणि गारठा असलेला कोकणातील निसर्ग पाहू शकता. सकाळचे वाजले सात आणि नुसता धुकं पडला आहे पाहू शकता. तर मित्रांनो, आज आहे दत्त जयंती आणि आज दत्त जयंती निमित्त आपल्याला आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी आपल्याला खास दत्त जयंती निमित्त त्यांच्या इकडे मंदिरामध्ये दत्त जयंती आणि कलशारोपण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. तर आपण तिथे जाणार आहोत तुरळ हरेकरवाडी येथे. तर संजय बामणे आहेत आपले सबस्क्रायबर, त्यांनी आपल्याला खास आमंत्रण केले आहे. तर आज तिथे जाणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण चॅनल काढल्यानंतर आपल्याला कोणी पहिल्यांदाच आमंत्रण केलेलं आहे की कार्यक्रमाला ये म्हणून. तर तिथे जाऊन आपण पाहूया या कार्यक्रमाची काय रूपरेषा आहे. तर आता जस्ट आपण वाट पाहत आहोत मांडवकर काकांची. जस्ट आपल्याला तिथे जाण्यासाठी आपल्याला ड्रॉप करणार आहेत. तर त्यांची आता वाट पाहत आहोत. तर ते आले की आपण इथून निघूया. तर चला आजच्या या सकाळी सकाळी आणि भन्नाट अशा व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
तर फायनली मित्रांनो प्रवासाला सुरुवात झाली. पाहू शकता कोकणातील अशा सुंदर अशा वातावरणामध्ये नुसता फॉग असलेल्या रोडवरून आम्ही जस्ट निघालो आहोत तुरळ या गावी आणि आता जस्ट आलो आहोत मुंबई गोवा हायवेवर. पाहू शकता छान अशा प्रकारे सूर्योदय झालेला आहे. शिंदे आंबेरी या गावाच्या इथे आपल्याला पाहायला मिळाला सूर्योदय. पाहू शकता दत्त जयंतीच्या या दिवशी पाहायला मिळालेला कोकणातील असा सुंदर निसर्ग, मुंबई गोवा हायवेवरील सूर्योदय. मित्रांनो, शिंदे आंबेरी आणि तुरळ इथेच मध्ये एक फाटा जातो, तो तुरळ हरेकरवाडी येथे. आणि इथे पाहायला मिळाली मराठी शाळा आणि त्या पुढे आहे तुरळ हरेकरवाडी आणि पुढे बामणेवाडी. तिथे आपण जस्ट जाणार आहोत. तर चला.
तर फायनली मित्रांनो सात वाजता आपण निघालो आणि साडेसातला इथं तुरळ बामणोडी आपल्याला काकांनी इथे ड्रॉप केलेला आहे. पाहू शकता मांडवकर काका आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर धन्यवाद इथं आपल्याला ड्रॉप केल्याबद्दल.
Thank you.
चला. तर फायनली मित्रांनो आपण तुरळ हरेकरवाडी येथे दत्त जयंतीसाठी आलो आहोत. पाहू शकता मागे गेट आहेत, या गेटनेच आपण जस्ट आतमध्ये जाणार आहोत. पाहू शकता. तर चला गेटच्या इथं आपण येऊन पोहोचलो आहोत आणि आतमध्ये जाऊया. चला.
गावाकडचा निसर्ग पाहू शकता. धुक्यामध्ये वेढलेले हे तुरळ गाव आणि तुरळ गावातील आपण आलो आहोत बामणेवाडी येथे. आज दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळालं हे छोटं आणि सुंदर असं गाव. तर फायनली इथे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळत आहे जुन्या पारंपरिक पद्धतीने केलीच्या सोपाचा इथे प्रवेशद्वार पाहायला मिळत आहे. तिथून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला आतमध्ये जाऊन पाहूया. तर फायनली चिऱ्याच्या घराच्या मधोमध आपण जात आहोत. पाहू शकता कोकणातील घरं कशी आहेत आणि आपण येऊन पोहोचलो आहोत आपले सबस्क्रायबर संजय बामणे यांच्या घरी. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे आपले सबस्क्रायबर यांचं घर आहे. पाहू शकता तिथे आपण येऊन जस्ट पोहोचलो आहोत. आणि इथे पोहोचल्यानंतर चहा वगैरे झाली आणि छान अशा प्रकारे आपल्याला इथे तुळशी वृंदावन पाहायला मिळत आहे सकाळच्या वेळी. आणि यांच्या घराच्या परिसरात असलेलं हे दत्त मंदिर पाहायला आपण जात आहोत. तर पाहू शकता छान अशा प्रकारे इथे गेट पाहायला मिळत आहे. याच गेटमधून आपण जस्ट आतमध्ये जाणार आहोत. तर चला आतमध्ये जाऊन आपण आतमधला परिसर एक्सप्लोअर करूया, पाहूया कशा प्रकारे सजावट केलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी सकाळी सकाळी छान अशा प्रकारे व्ह्यू पाहू शकता. छान अशा प्रकारे सूर्योदय झालेला आहे आणि इथे सर्व तयारी पाहायला मिळत आहे. आज दत्त जयंती आहे. तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलो आहोत श्री दत्त मंदिर येथे. छान अशा प्रकारे मंदिर पाहायला मिळत आहे. अप्रतिम असा रंग रेखाटन इथे पाहायला मिळत आहे आणि आतमध्ये आल्यानंतर खूप भारी अशा प्रकारे सजावट केलेलं हे दत्त मंदिर आहे, जिथे आज प्राण प्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा होणार आहे.
तर फायनली मित्रांनो, आज आपण आलो आहोत तुरळ हरेकरवाडी येथे. पाहू शकता आपले सबस्क्रायबर आहेत ज्यांनी आपल्याला एक महिना अगोदर इन्व्हाइट केलं आहे या कार्यक्रमासाठी ये म्हणून. तर आपण जे सकाळीच आलो आहोत लवकर, तर आता थोड्याच मिनिटात भटजी वगैरे येतील. तर या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे तर यांना आपण विचारूया. तर सांगा या काय आजचा कार्यक्रम कसा होणार आहे?
आता आता मूर्ती स्थापन होणार आहे इथे. अ, अ, आता म्हणजे नऊ वाजतानी हा भटजी आता येतीलच.
सकाळी आता भटजी आले, हा नंतर पुढे
नंतर अ, मूर्ती स्थापन झाल्यानंतर अ, पुढचे कार्यक्रम अ, चालू राहतील.
चालेल. तर हा व्हिडिओ पाहत राहा, समजेल आता आपल्या कशा प्रकारे हा कार्यक्रम होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मामा तुमचं नाव कसं?
नाव सांग.
गणपत.
गणपत जवरच शेजारी.
शेजार आहे गणपत जवरत आणि बालकृष्ण बाबू बामणे स्नेहांकित आहेत. तर यांच्या घरी हा कार्यक्रम आहे. पाहू शकता मंदिर पाहू शकता.
तर या मंदिरामध्ये आज छान अशा प्रकारे कार्यक्रम आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर फायनली कार्यक्रमाला सुरुवात झाली. गावकऱ्यांच्या हस्ते जागेवाल्याला ग्रामदेवतेला श्रीफळ वाढवण्याची इथे आता सुरुवात झाली आहे, पाहू शकता.
तुझो नेम देऊन आज सगळी कामं पार पाडले, तशीच जर आज सगळे बाजून काय चूक वा घालू नको ना, जर सगळे बाजून बाबा सन्मान कुठली बाजून दुश्मनचा कोणाचे काही तिथं नदार कोणाची काही झाली नाही पाहिजे असं वचन तुझ्याजवळ. चल बसा.
तर फायनली मित्रांनो, आता जस्ट नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता भटजी काका देखील आलेले आहेत. तर थोड्याच मिनिटात आता प्राणप्रतिष्ठा आणि काही कार्यक्रम आहेत ते आता जस्ट सुरू होतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्र पाहू शकता इथे दत्ताची जस्ट मूर्ती आहे आणि या साईडला कलश आहेत.
ए नाना झोपलेला आहे.
चंद्रबलं विद्याबलं दैवबलं लक्ष्मीतेषां जयस्तेषां सुतस्तेषां राजयायशमदेवरसमर्गस्य जनार्दनः. प्रक्षालनं समर्पयामि, प्रक्षालनमाचमनीयं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. करोद्वर्तनार्थे गंधफुल गणपतीला घाला. करोद्वर्तनार्थे चंदनपुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये.
संपूर्ण पूर्णचन्द्रेया तां तां वृद्धिं वो कुर्वन्तु नः मह्यं मणैः सकुटुम्बिने महाजनं नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमकरिष्यमाणाय करिष्यमाण अद्य जन्मारभ्य निर्वीतिहोत्रोधनञ्जयः अग्नेरुद्धरणार्थाय मूर्तीनां शुद्धहेतवे. ॐ नमः सर्वभूतानां साधनाय महात्मने एकद्विपञ्चधिसारथे औषधीभिरशेषाभिस्फुटन्नि वन्दितन्तवः. थोडं पंचामृत पाणी, इथं पाणी घाला. ॐ अग्निर्वैश्वानरो निर्वीतिहोत्रोधनञ्जयः अग्निरुद्धरणार्थाय मूर्तीनां शुद्धहेतवे. ॐ नमः समस् ॐ नमः सर्वभूतानां साधनाय महात्मने एकद्विपञ्चधिष्णाय राजसूर्यशरात्मने नमः समस्तदेवानां वृत्तिदाय सुवर्चसे. ही सप्तमृत्तिका. ॐ सर्वेषामाश्रया भूमिः वराहेण समुद्रतानन्दसस्यदाद्रियातान्नमामि वसुन्धराम्. मोक्षार्थे मुनिगिरस्तु समस्तलोकैर्विद्यासि सा भगवती परमाहि देवी. ॐ ईषत्सहासममलं परिपूर्णचन्द्राबिम्बानुपारिघनगोत्तमकान्तिकान्तम्.
गरम पाणी घालून जरा त्या हाताबिताच्या आहेत ना, गाईच्या ह्याच्या जरा तूप बीप आहे ते चोळून घ्या.
स्वच्छ करा मग.
हे बघा, आधी झोपू नका, उशीचा अंदाज घेऊन ठेवून द्या तसाच उभी. हा काय, इकडे माझ्याकडे पुढा करा आणि उशीचा अंदाज घेऊन ठेवा. म्हणजे एकदा फक्त
बोला ना, जायला लागेल जरा.
जा तिकडे, ते तुझं काम पूर्ण कर.
नाही, दोन मिनिटं नाही.
आधी झोपू नका, न्यास केला की मग झोपवायचे. हा.
बसायच्या आधी सांग.
नमो नमः. जयंताय नमो नमः. कुलिशायुधाय नमो नमः. सूर्याय नमो नमः. सुराय नमो नमः. शोषाय नमो नमः. पापाय नमो नमः.
मित्रांनो, आजचा पहिला दिवस प्राणप्रतिष्ठा आणि होम हवन झालेले आहे आणि बाकीचे विधी उद्या करणार आहेत आणि थोड्याच मिनिटात महाप्रसादाला सुरुवात होईल.
तर फायनली मित्रांनो, आज दत्त जयंती आहे आणि या दत्त जयंती निमित्त छान अशा मुहूर्तावर आज मंदिराचा प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा उद्या आहे. प्राणप्रतिष्ठा आणि होम हवन झालेला आहे. तर संजय बामणे काका आहेत. तर आजचा दिवस कसा वाटला?
आजचा दिवस एकदम छान असा वाटला.
आणि मुहूर्त पण चांगला भेटला दत्त जयंतीचा.
हा मुहूर्त पण दत्त जयंतीचा चांगला भेटलेला आहे आणि या मुहूर्तावर आम्ही हे सर्व केलेलं आहे.
हां, ओके. आणि आता रात्री पुढे कार्यक्रम कसा?
रात्री ऑर्केस्ट्रा आहे, त्याच्यानंतर मुलांचे डान्स आहेत, असे छोटे मोठे कार्यक्रम आहेत.
हां हां कार्यक्रम आहे
आणि उद्या कलशारोहण आहे आणि भ-, कीर्तन भजन वगैरे सर्व उद्या आहे.
उद्या रात्री कार्यक्रम आहे.
हा रात्रीचा कार्यक्रम आहे.
तर आजचा कार्यक्रम आता जस्ट महाप्रसाद वगैरे झालेला आहे.
आता महाप्रसाद झालेला आहे, रात्री महाप्रसाद आहे.
हा, पुन्हा रात्री पण आहे.
हा रात्री पण आहे. तर सर्वांनी त्याचा लाभ घ्या.
हा, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.